नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या 6 ऑक्टोबर 2025, उद्या कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमेला तुम्हाला माता लक्ष्मी देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे, ती अर्पण करायची आहे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेला जर का तुम्ही ही वस्तू अर्पण केली तर घरामध्ये सुखसमृद्धी ही नांदेल आणि घराची भरभराटी देखील होईल. आणि त्याचबरोबर जी काही तुमची गरिबी आहे किंवा पैशांबाबत ज्या काही समस्या आहेत, ज्या अडचणी येत आहेत, व्यवसायामध्ये अडचणी येत आहेत किंवा नोकरीबाबत अडचणी येत आहेत, तर ह्या सर्व समस्या किंवा ही सर्व जी काही संकट आहेत तर ती सर्व संकटे ही संपतील आणि घरामध्ये सुखसमृद्धी ही नक्कीच नांदेल. अशी कोणती वस्तू आहे की देवी मातेलाही अर्पण करायची आहे? उद्या कोजागिरी पौर्णिमा. तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी मातेच्या पूजेलाही तितकंच महत्त्व आहे. अगदी मनापासून देवी लक्ष्मीची पूजा अर्चा केली अगदी भक्तिभावाने तर लक्ष्मी देवी ही त्यांचा आशीर्वाद हा नक्कीच देतील आणि त्यांची कृपादृष्टी ही नक्कीच होईल. तर उद्या कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी भाविक भक्त हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक नाना उपाय करत असतात. परंतु तुम्हाला उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे, त्यांचा आशीर्वाद हा तुम्हाला मिळेल आणि त्यांची कृपादृष्टीसुद्धा तुमच्यावरती होईल. तर देवी लक्ष्मी माताला पान हे अतिशय प्रिय आहे. सुपारीचे पान म्हणू शकता किंवा विड्याचे पान, परंतु देवी लक्ष्मी मातेला पान हे अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही शरद पौर्णिमेच्या दिवशी पूजेमध्ये देवी लक्ष्मी माताला पान हे अर्पण करायचे आहे आणि त्या पानाचे स्वतः सेवन देखील करायचे आहे, कारण पान हे समृद्धीचं प्रतीक आहे. देवी लक्ष्मी माताला सुपारीही अर्पण करा आणि घरातील सर्व सदस्यांना ती प्रसाद म्हणून देखील वाटा. उद्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला आवर्जून लक्ष्मी माताला पान सुपारी अर्पण करायची आहे, कारण पान हे देवी लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही उद्या आवर्जून लक्ष्मी मातेला पान सुपारी ही अर्पण करायची आहे. तर कोजागिरी पौर्णिमेला देवी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी पूजेमध्ये पान सुपारी, श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करा. खीर, त्यानंतर खीर अर्पण करा नैवेद्यामध्ये, तुपाचा दिवा लावा, त्यानंतर फळं देखील अर्पण केली तरी देखील चालतील. या दिवशी तुम्ही घरी थांबून देवी लक्ष्मी मातेची सेवा करा आणि रात्रभर जागरण देखील करा, जेणेकरून घरामध्ये सुख समृद्धी ही येईल. पान सुपारी ही लक्ष्मी देवी आईलाही अतिशय अत्यंत प्रिय आहे. तर त्यामुळे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजेच्या दरम्यान देवी लक्ष्मी मातेला पान सुपारी ही अर्पण करायची आहे.
पान सुपारी तुम्ही मनापासून अर्पण करायची आहे. जर का तुम्ही पान सुपारी देवी आईला अर्पण केली तर देवी आईचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल आणि त्यांची कृपा देखील होईल. त्यानंतर घरामध्ये सुद्धा जी काही नकारात्मक, जी काही निगेटिव्हिटी जाणवत आहे तर ती नकारात्मकता देखील दूर होईल आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार हा घरामध्ये होऊ लागेल. पान हे समृद्धीचं प्रतीक आहे. तर जर का तुम्ही पान अर्पण केलं तर यामुळे घरामध्ये सुख, समाधान, शांती आणि समृद्धी ही नक्कीच होईल. तुमचं नोकरी कामामध्ये किंवा व्यवसाय कामामध्ये देखील तुमची भरभराटीही होईल. जे काही तुम्हाला संकट येत आहेत, ज्या काही समस्या येत आहेत, आर्थिक समस्या येत आहेत, तर त्या सर्व समस्या, ती सर्व संकटं देखील दूर होतील. म्हणून तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी मातेला फक्त ही एक वस्तू अर्पण करायची आहे की जेणेकरून दरिद्री गरिबी ही संपेल आणि घराची भरभराटीही होईल. जर का तुम्हाला ह्या माझ्या व्हिडिओमधील माहिती ही माहितीपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज की जय.